People's news of the people, by the people, for the people. भारतातील या राज्यानं केली स्वतंत्र विदेश सचिवाची नियुक्ती. दक्षिणेतील राज्य केरळमधील सरकारनं एक अनपेक्षित आणि धक्का देणारं पाऊल उचललंय, ज्याची चर्चा संपूर्ण देशात सुरू झाली. केवळ राज्य सरकारने विदेश सचिव नियुक्त केलाय. राज्यातील के वासुकी नावाच्या एका IAS अधिकाऱ्यांनी विदेश सचिव म्हणून नियुक्ती केल्याने एकच खळबळ उडाली आहे. या निर्णयावर अनेक जण टीका करत आहेत. राज्य सरकारकडे 15 जुलै रोजी एक आदेश राज्य सरकारने काढला होता, ज्यात सचिव के वासुकी श्रम आणि कौशल्य या विदेश सचिव असल्याचं म्हटलंय. राज्याचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांच्या या निर्णयामुळे राजकारण तापलंय. अशा प्रकारचा निर्णय म्हणजे केंद्र सरकारच्या अधिकारावर अतिक्रमण आहे, असं भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ता शहजाद पुनावाला यांनी म्हटलंय. यानंतर आता राज्य सरकार संरक्षण मंत्री, पंतप्रधान देखील नियुक्त करणार का आणि जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा 370 लागू करणार का, अशी विचारणा त्यांनी केली आहे. congress पक्षाचे शशी थरूर यांनी या संपूर्ण वादावर प्रतिक्रिया दिली आहे. परराष्ट्र व्यवहार हा केंद्र सरकारचा विषय आहे, मात्र राज्य सरकारने राज्यातील नागरिकांशी संबंधित परदेशी दूतावासातील कामकाजासाठी एखाद्या अधिकाऱ्याची नियुक्ती करणं ही सामान्य गोष्ट आहे. मात्र राज्य सरकारकडून नेमणूक केलेल्या अधिकाऱ्याचा व केंद्र शासनानं नियुक्त केलेल्या व्यक्तीच्या कामाचा काही एक संबंध नाही. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.